नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे वर्दी बॅचमध्ये. आज वर्दी बॅच मधला बघा पुढचा प्रकार आहे म्हणजे प्रकार बारावा. प्रकार बारावा काय आहे मित्रांनो? पंचकोनी संख्या. बघा पंचकोनी संख्या म्हणजे आपल्याला काढायला सांगितल्यास मग आपण कसं काढणार आहे बघा. पहिलं पंचकोनी संख्येची व्याख्या जाणून घेऊ मित्रांनो. पाच बिंदू पासून तयार होणाऱ्या संख्यांना पंचकोनी संख्या असे म्हणतात. म्हणजे पाच बिंदू पासून तयार होणाऱ्या संख्यांना काय म्हणतात मित्रांनो? पंचकोनी संख्या. मग या पंचकोनी संख्या काढण्यासाठी एक सूत्र दिलेले मित्रांनो, तो सूत्र तुम्हाला पाठ असावा. बघा पंचकोनी संख्या बरोबर बघा पंचकोनी संख्या बरोबर बघा मोठ्या कंसात दिले तुम्हाला एन, मग लहान कंसात थ्री एन वजा एक आणि लहान कंस बंद आणि भागाकारात किती आहे मित्रांनो? दोन आणि मोठा कंस पण बंद आहे. मग तुम्हाला इथून तुम्हाला एक विचारतील की पहिली पंचकोनी संख्या कोणती, दुसरी कोणती, तिसरी कोणती, चौथी कोणती, पंधरावी कोणती, तुम्हाला काही विचारलं तरी पण तुम्हाला मित्रांनो या सूत्राच्या आधारे तुम्हाला सांगता येईल. मग आपण काय करू मित्रांनो, डायरेक्ट वेळ न घालवता याच्यावर प्रश्न कसे विचारले जातात ते बघू. बघा इथं प्रश्न कसे विचारतात ते समजून घ्या. प्रश्न आपण पहिला बघू मित्रांनो. प्रश्न पहिला काय बघा, तुम्हाला विचारले पहिली पंचकोनी पहिली पंचकोनी संख्या कोणती. बघा पहिली पंचकोनी संख्या कोणती असं विचारले मित्रांनो. बघा तुम्ही पहिलं तर समजून घ्या ह्या एन ची किंमत काय. बघा एन बरोबर काय असतो समजून घ्या. एन बरोबर विचारलेले पद, विचारलेले पद. बघा यांची किंमत किती आली मित्रांनो? विचारलेले पद म्हणजे त्यांनी विचारलंय कुठलं पद मित्रांनो? पहिले विचारले. मग विचारलेले पद कितवा आहे? पहिला. मग तुम्ही या सूत्रामध्ये याला मांडा मित्रांनो. बघा मांडणार कसं आहे बघा, यांची किंमत येईल एक, मग इथं कंस आहे मित्रांनो, कंसामध्ये तीन, इथं काय नाही तर गुणाकार असतो मित्रांनो. मग इथं काय येणार? तीन गुणाकारामध्ये यांची किंमत एक होती, एक लिहा, वजा किती आहे मित्रांनो? एक. बघा कंस बंद करा, भागाकारात किती आहे मित्रांनो? दोन. आणि हा आला तुमचा मोठा कंस. बघा आता तुम्हाला करायचं काय समजून घ्या. बघा पहिलं तर हा कंस सोडवा, पहिलं गुणाकार होणार मित्रांनो, गुणाकार करा तीन एक तीन, तीन मधून एक गेला, राहिले किती मित्रांनो? दोन. मग राहिले किती इथं? एक ला एक, हा कंस सुटले, याचं उत्तर आले दोन आणि भागाकारामध्ये किती आहे मित्रांनो? दोन. हा झाला तुमचा मोठा कंस, असं ठेवा. मग सांगा बे एक बे, बे एक बे, मग राहिलं किती मित्रांनो? बे ला बे गेला, राहिले किती? एक. म्हणून उत्तर आपलं किती येणार आहे? एक. मग पहिली पंचकोनी संख्या कोणती असणार आहे? एक. लिहून घ्या मित्रांनो, असे आपण पुढचे प्रश्न घेऊ.
मित्रांनो बघा, याच्यावर आपण पहिली पंचकोनी संख्या कोणती बघितलेली? एक. आता तुम्हाला विचारतील प्रश्न दुसरा आहे, दुसरी पंचकोनी संख्या कोणती? बघा दुसरी पंचकोनी संख्या विचारले का मित्रांनो, मग तुम्हाला सूत्र माहिती पाहिजे. सूत्र काय होतं? एन कंसामध्ये थ्री एन मायनस एक होता मित्रांनो आणि भागाकारात दोन. मग आता आपल्याला एन ची किंमत किती? पद आहे दुसरा, मग दोन, मग तीन गुणाकारामध्ये एन म्हणजे किती मित्रांनो? दोन, वजा किती? एक. मग इथं भागाकारात किती आहे मित्रांनो? दोन. मग तुम्ही काय करणार, पहिला कंस सोडवा. कंस कसं सोडणार बघा, तीन दोन्ही सहा, सहा मधून एक गेलं, राहिले किती मित्रांनो? एक. मग इथं दोन ला दोन, इथं काय गुणाकार येणार आणि या कंसाचं उत्तर आले पाच. आणि इथं किती राहिले मित्रांनो? दोन. दोन ला दोन गेले, उत्तर किती आलं? पाच. मग तुम्हाला काय समजलं मित्रांनो, दुसरी पंचकोनी संख्या काय आली? दुसरी पंचकोनी संख्या आली पाच. आता तुम्हाला पुढचा प्रश्न मी सांगतोय मित्रांनो, एवढं लिहून घ्या. बघा मित्रांनो, याच्यावर तिसरा प्रश्न दिलेले, याला आपल्याला सोडवा म्हणले. विचारले तिसरी पंचकोनी संख्या कोणती? बघा तिसरी सांगायचंय आपल्याला, यांची किंमत किती मित्रांनो? आता यांची किंमत असणार आहे तीन. बघा डायरेक्टली कसं सोडवणार आहे, तीन लिहायचंय. आता कंसात किती होतं मित्रांनो? तीन गुणाकारामध्ये यांची किंमत आलेली आहे तीन आणि वजा किती आहे मित्रांनो? एक, आणि भागाकारामध्ये किती आहे? दोन. बघा इथून पहिला कंस सोडवा, तीन त्रिक नऊ, नऊ मधून एक गेलं आठ राहिले मित्रांनो. बघा तीन गुणाकारामध्ये किती राहील? आठ, भागाकारामध्ये किती मित्रांनो? दोन. मग दोन ने भाग द्या, बे एक बे, बे चोक आठ, तीन चोक बारा. मग तुम्हाला आता काय सांगायचंय मित्रांनो, तिसरी पंचकोनी संख्या कोणती राहणार आहे तुमची मित्रांनो? बारा. ठीक आहे, आता चौथा प्रश्न देतो मित्रांनो. मित्रांनो चौथा प्रश्न आहे बघा, सातवी पंचकोनी संख्या कोणती मित्रांनो? बघा तुम्हाला विचारले का सातवी पंचकोनी संख्या कोणती, कसं काढणार लक्ष द्या. बघा सातवी म्हणले का सात लिहा, कंसामध्ये किती? तीन गुणाकारामध्ये सात वजा एक आणि कंस बंद आणि भागाकारात दोन. मित्रांनो सातला सात राहून द्या, पहिलं तर हा कंस सोडवा, तिन्ही सत्ते एकवीस, एकवीस मधून किती एक गेलं, राहिले किती मित्रांनो? वीस. सात गुणाकारामध्ये वीस लिहा आणि इथं किती लिहिणार आहे? दोन. आता तुम्ही मला सांगा मित्रांनो, दोन ने भाग जातो बे एक बे, मग झाले किती? सात गुणाकारामध्ये किती मित्रांनो? दहा, मग झाले किती? सत्तर. आता मला सांगा सातवी पंचकोनी संख्या कोणती म्हटलं तर काय म्हणणार आहे मित्रांनो? सत्तर. पुढील प्रश्न देतो मित्रांनो, तुम्ही हा लिहून घ्या. बघा मित्रांनो सेम प्रश्न आहे, आठवी पंचकोनी संख्या कोणती? बघा आता तुम्हाला स्पीड वाढली पाहिजे मित्रांनो. बघा स्पीड कसं वाढणार आहे बघा, आठवी म्हटलंय का आठल्या, आठ गुणाकारामध्ये डायरेक्टली काय करायचंय मित्रांनो, आठ त्रिक चोवीस, चोवीस मधून एक गेलं किती राहिले मित्रांनो? तेवीस. आणि इथं काय करणार आहे? भागिले दोन. आता तुम्ही मला सांगा मित्रांनो, इथं बे एक बे, बे चोक आठ. मग तुम्ही मला सांगा चार गुणाकारामध्ये तेवीस बरोबर किती? बघा तुम्हाला काय करायचंय, गुणाकार करायचंय. पहिले या चारला पकडा, सांगा चारी त्रिकोण बारा, हातचे किती मित्रांनो एक, सांगा चार दोन्ही आठ, आठ आणि एक किती मित्रांनो नऊ. मग तुम्ही मला सांगा म्हणजे आठवी पंचकोनी संख्या काय असणार आहे ब्याण्णव मित्रांनो. ठीक आहे, आता पुढील एक दोन प्रश्न घेतो आणि हा टॉपिक संपू मित्रांनो. बघा मित्रांनो आता हे शेवटचा प्रश्न राहणार आहे पंचकोनी संख्यावर. एक प्रश्न मी हे सोडून दाखवतो आणि एक प्रश्न मी तुम्हाला घरी सोडवायला देतो मित्रांनो. बघा पंचकोनी संख्या विचारले बघा पंधरावी पंचकोनी संख्या कोणती? मग तुम्ही काय करणार आहे मित्रांनो समजून घ्या, पंधराला पंधरा लिहा, इथं गुणाकार करा, तीन पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंचेचाळीस मधून एक गेलं, राहिले किती मित्रांनो चव्वेचाळीस लिहा. इथं डायरेक्टली उत्तर काढायला तुम्हाला सांगतोय, इथं भागाकारामध्ये दोन. आता काय करणार आहे मित्रांनो दोन ने भाग द्या, बे एक बे, बे दोन्ही चार, बे दोन्ही चार, राहिले किती मित्रांनो पंधरा गुणाकारामध्ये बावीस. आता तुम्हाला बावीसचा पाडा तर आला पाहिजे, नाही तर पंधराचा आला पाहिजे. आपण काय करू मित्रांनो पंधराने भाग देऊ, गुणा करू. सांगा पंधरा दोन्ही तीस, हातचे किती मित्रांनो तुमचे आले तीन. सांगा पंधरा दोन्ही तीस, तीस आणि तीन किती मित्रांनो तेहतीस. मग उत्तर किती असणार आहे पंधरावी पंचकोनी संख्या तुमची तीनशे तीस होणार आहे मित्रांनो. एक प्रश्न तुम्हाला मी सांगतोय, ते प्रश्न तुम्ही सोडवा मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, हा प्रश्न तुम्ही सोडा आणि कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर फेकून मारा मित्रांनो. आणि याच्याबद्दल अजून महत्त्वाचे दोन तीन प्रश्न आहेत तेवढं बघून घेऊ मित्रांनो. ठीक आहे, बघून घ्या प्रश्न मित्रांनो. बघा सातवा प्रश्न तुम्हाला घरी सोडवायला दिलोय, आठवा नववा आणि दहावा याचे पर्याय बघा कसं लावलेले आहेत मित्रांनो, यानुसार आपण प्रश्न सोडू. बघा विचारले आठवा प्रश्न, सर्वात लहान पंचकोनी संख्या कोणती? बघा सर्वात लहान म्हणजे याचा अर्थ दुसरा पण होतो मित्रांनो, पहिली पंचकोनी संख्या कोणती? बघा पहिली पंचकोनी संख्या कोणती किंवा सर्वात लहान पंचकोनी संख्या आपण काय बघितलोय मित्रांनो, एक बघितलोय, पाच तर होणार नाही. बघा बी पर्याय आहे एक, शून्य तर होऊ शकत नाही मित्रांनो, तीन पण होणार नाही. मग पहिली पंचकोनी संख्या काय असणार आहे एक, पाच ही काय होती दुसरी पंचकोनी संख्या होती मित्रांनो. म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर काय राहील पर्याय क्रमांक बी. आता नववा प्रश्नाकडे येऊ मित्रांनो. विचारले एक ते शंभर मध्ये, म्हणजे एक ते शंभर मध्ये किती पंचकोनी संख्या आहेत? तुम्हाला ह्याला रट्टा मारून ठेवायचा आहे मित्रांनो. बघा तुम्हाला काय विचार करायचंय, एक ते शंभर मध्ये पाच नाहीत, दहा पण नाहीत, बघा सात पण नाहीत मित्रांनो, किती आहेत आठ. मग उत्तर काय ठेवायचंय तुम्हाला लक्षात काय ठेवायचंय बघा, एक ते शंभर मध्ये आठ पंचकोनी संख्या आहेत, म्हणजे आठवीच पंचकोनी संख्या कोणती म्हटलं तर ते तुम्हाला आता बघा पुढचा प्रश्न कसं विचारलंय बघा, दहावा आणि शेवटचा प्रश्न बघा मित्रांनो, तुम्हाला विचारलंय दोन अंकी सर्वात मोठी पंचकोनी संख्या कोणती, नाहीतर यालाच म्हणतील मित्रांनो एक ते शंभर मध्ये सर्वात मोठी पंचकोनी संख्या कोणती. बघा एक ते शंभर किंवा दोन अंकी म्हणले, दोन अंकी म्हणजे शेवट नव्याण्णव पर्यंत जाणार आहे मित्रांनो. बघा नव्वद तर होणार नाही, नव्याण्णव पण नाही मित्रांनो. मग तुम्हाला आठवण काय ठेवायचंय, याचं उत्तर आहे ब्याण्णव. मग तुम्हाला काय सांगायचंय मित्रांनो, बघा सर्वात म्हणजे दोन अंकी सर्वात मोठी, दोन अंकी सर्वात मोठी पंचकोनी संख्या कोणती असणार आहे मित्रांनो? ब्याण्णव. एक्क्याण्णव ही नाही मित्रांनो. मग उत्तर काय आहे याचं? ब्याण्णव. मग हे तुम्हाला थोडंसं रट्टा मारून ठेवायचंय जेणेकरून तुम्हाला हे सांगता पण येईल. मग तुम्ही आता चेक कसं करणार म्हटलं तर समजून घ्या मित्रांनो. आता ही ब्याण्णव कितवी संख्या असणार आहे? आठवी. बघा आठ गुणाकारामध्ये तीन गुणाकारामध्ये आठ चोवीस, चोवीस मधून किती गेले मित्रांनो? एक गेले, राहिले किती? तेवीस. आणि इथं भागाकारामध्ये दोन राहणार आहे, याच्याने याला भाग दिलं तर चार, तेवीस शोक किती मित्रांनो? ब्याण्णव. मग आठवी जर संख्या काय असणार आहे? ब्याण्णव असणार आहे. आणि हे दोन अंकी सर्वात मोठी पंचकोनी संख्या होईल मित्रांनो. जर हा आजचा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला काय करा मित्रांनो, सबस्क्राईब करा आणि इतर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा मित्रांनो. वर्दी बॅच ही बेसिक बॅच चालू आहे, ज्या विद्यार्थ्यांना माहिती नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा मित्रांनो. धन्यवाद.